वेळ झालेला आहे. मान्यवर या ठिकाणी यांना देखील पुढे जायचंय आणि आपण देखील खूप दुरून या ठिकाणी आलेला आहात. मात्र एवढा मोठा कार्यक्रम पहिल्यांदा राज्य सरकारचा अभिनंदनपर होत असलेला आभारचा कार्यक्रम एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेला समाज, मात्र दोन शब्द या ठिकाणी मला आयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. जाता जाता या ठिकाणी सरकारला, शासनाला, लहुजी शक्ती सेना एस I साहेब, आम्ही महायुतीमध्ये आहोत. अगदी भिवंडी बसून ते आमच्या हेमंत दादांना माहिती आहे की लहुजी शक्ती सेनेने प्रत्येक गावागावामध्ये प्रत्येक उमेदवाराचा या ठिकाणी आमच्या महिला पदाधिकाऱ्यांनी देखील या ठिकाणी दिवस रात्र मेहनत करून या ठिकाणी प्रचार केलेला आहे. निश्चित या ठिकाणी लहुजी शक्ती सेना महायुतीमध्ये घटक पक्ष म्हणून या ठिकाणी सहभागी असताना आपण जो न्याय या समाजाला दिलेला आहे, पंच्याहत्तर वर्ष देशाला स्वातंत्र्य मिळून झाली, चौऱ्याहत्तर वर्ष झाली देशामध्ये अनुसूचित जातीला आरक्षण या ठिकाणी लागू झालं, मात्र दुर्दैवाने चौऱ्याहत्तर वर्ष प्रतीक्षेमध्ये सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये असलेल्या या मातंग समाजाला महायुतीने न्याय दिला. आपलं या ठिकाणी आभार व्यक्त करावं तेवढं कमी आहे साहेब. निश्चित या ठिकाणी जाता जाता एवढंच सांगेल की साहेब, मांग किती पुण्यवान आहे या बाबतीत खतगावकर साहेब, हेमंत पाटील साहेबांनी या ठिकाणी सांगितलेलंच आहे. मांगाची दुवा साहेब आपल्याला पिढ्यान पिढ्यापर्यंत या ठिकाणी लागू पडते, मात्र मांगाची बदुवा ज्यांनी ज्यांनी घेतली त्यांची त्यांची बर्बादी झाल्याशिवाय राहत नाही साहेब. एवढा पुण्यवान हा मातंग समाज आहे. आपल्या जिल्ह्यातला मागाशी आमच्या प्रदेशाध्यक्षांनी उल्लेख केला, साताऱ्याच्या प्रतापसिंग नगराचा उल्लेख केला, या संदर्भात देखील आपण लक्ष घालावं. निश्चित या ठिकाणी मातंग समाजाला आपल्याशी कुठेतरी न्याय मिळत असताना मात्र आपण हे देखील लक्षात ठेवलं पाहिजे की आमचा देखील या देशासाठी त्याग आहे, बलिदान आहे. आमच्या पूर्वजांनी देखील या देशासाठी रक्त सांडलेलं आहे. अनेक जण स्वातंत्र्याच्या नंतर इतिहास सांगत असताना मात्र खऱ्या अर्थाने स्वातंत्र्याची मुहूर्तमेढ ज्या वीराने रवली ते आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे यांनी जर पाच नोव्हेंबर दोन हजार सतरा अठराशे सतराला शपथ घेतली नसती खडकीच्या लढाईमध्ये की जगेल तर स्वराज्यासाठी आणि मरेल तर स्वराज्यासाठी, ही शपथ घेतल्यानंतर ही शपथ पूर्ण करण्यासाठी त्यांनी अठराशे बावीस साली पुण्याच्या गंजपेठ या ठिकाणी तालीम शाळा सुरू केली, क्रांती शाळा सुरू केली. एका बाजूने अनेक समाज सुधारणा घडवत असताना दुसऱ्या बाजूने क्रांतिकारकांची फळी निर्माण केली आणि तिथं खऱ्या अर्थाने या स्वातंत्र्याची मुहूर्तमेढ रवली. त्यामुळे या ठिकाणी योगदानामध्ये मातंग समाज हा कमी राहिलेला नाही. निश्चित या ठिकाणी महायुतीने मातंग समाजाच्या पदरामध्ये न्याय टाकलेला आहे. निश्चित महायुतीच्या सोबत महाराष्ट्र राज्यातला संपूर्ण मातंग समाज हा उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. निश्चित त्याची प्रचिती आपल्याला येत्या विधानसभेला देखील येईल. एवढंच या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या बराचसा वेळ झालेला आहे, अनेक समाज बांधव खूप दुरून आलेले, आपल्या सर्वांचं एकदा पुनश्च एकदा आभार व्यक्त करतो. मात्र जाता जाता एवढंच सांगतो की जो काय आता सुप्रीम कोर्टाचा निकाल लागलेला आहे, आपल्याच हातामध्ये, आपल्याच कारकिर्दीमध्ये हे शुभ काम व्हावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आयोजकाचा आभार व्यक्त करतो. थांबतो. सर्वांना क्रांतिकारी जय नवली.
धन्यवाद भाऊ. यानंतर या कार्यक्रमाचे अध्यक्ष.